पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुण्याच्या नंदराम सुंदरजी गौंडी यांना 2-3 वर्षापासून मुतखड्याच्या व्याधीने फारच पिडले होते. अनेक नामांकित वैद्य, हकीम व डॉक्टर यांचे उंबरठे झिजवून झाले, परंतु काहीही फरक पडला नाही. एकदा अक्कलकोटचे बाळकृष्ण जोशी बडोद्याहून परत येत असताना पुण्याला उतरले. त्यांची नंदराम गवंडी यांच्याशी भेट झाली असता सहज गप्पातून बोलण्यातून नंदरामजींच्या व्याधीचा विषय निघाला. त्यावर जोशींनी नंदरामजींना अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांचे महाराजांचे दर्शन घेण्यास सांगितले. नंदरामजी त्यांना म्हणाले, तुमच्याकडे जर का स्वामींचा अंगारा असेल तर कृपा करून मला अंगारा लावा. थोडा गुण आला की मी लगेच अक्कलकोटला जाईन. बाळकृष्ण जोशींनी स्वामी समर्थांचे स्मरण करून नंदरामजींना अंगारा लावला. त्याच रात्री नंदरामजींना आराम वाटला. कळा येणं जवळपास थांबलं गेलं व आठवडाभरातच ते हिंडू फिरू लागले. पुढे नंदरामजींनी ठाकूरदासबुवांना सोबत घेऊन अक्कलकोट गाठले. त्यांनी अनन्य भावे स्वामींचे दर्शन घेतले व खूप दानधर्मही केला. नंदरामजी सोमवारचं व्रत करीत आणि शिवदर्शनही करीत. अक्कलकोटमध्ये असताना नंदरामजी मल्लिकार्जुनाच्या दर्शनाला गेले असता तेथील वट्यावरती स्वामी समर्थ बसले असल्याचे त्यांना दिसले. नंदरामजी गाभाऱ्याकडे गेले तो शिवपिंडीच्या जागीही त्यांना स्वामीच दिसले. यावरून शिव व स्वामींचे एकरूपत्व जाणून नंदरामजींनी स्वामीचरणावरती लोळण घेतली व स्वामी आज्ञा होताच पुण्याला परतले. पुण्याचे आप्पासाहेब हासबनीस व त्यांची पत्नी सौभाग्यवती सरस्वतीबाई या उभयतांना पिशाच्य बाधा झाली होती. हे दोघे पतीपत्नी अक्कलकोटास गेले असता स्वामींच्या सहवासात काही दिवस राहिले तो त्यांची पिशाच्य बाधा स्वामींनीच नाहीशी केली व पिशाच्यास मुक्ती दिली. इतकेच नव्हे तर उभयतांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेने कन्या रत्नाचाही लाभ झाला. वामनबुवा वामोरीकर अक्कलकोटास गेले असता त्यांना तीर्थयात्रेचे मावंदे घालण्याची सूचना स्वामींनी केली. शिवाय अक्कलकोटाहून अन्यत्र कोठेही जाऊ नये असेही सांगितले. तरीही वामनबुवा गाणगापुरास जाण्यास निघाले तेव्हा स्वामींनी त्यास व्यर्थ चिखलात व पाण्यात बुडाल असा इशारा दिला. मात्र वामनबुवांनी स्वामींचे न ऐकताच गाणगापुरास प्रयाण केले. तेव्हा भीमा अमरजा संगमावरती स्नानाकरिता बुवा उतरले असता पाण्यात बुडण्याचा व चिखलात रुतण्याचा दुर्दैवी प्रसंग त्यांच्यावरती ओढवला. नशीब बलवत्तर म्हणून श्री स्वामी कृपेने ते वाचले व काठास लागले. अखेरीस दसऱ्याच्या दिवशी वामनबुवांच्या हस्ते नैवेद्य स्वीकारून मगच स्वामींनी बुवांना बडोद्यास जाण्याची परवानगी दिली. मोगलाईतील धाराशिव नजीकच्या काजळे गावच्या गोविंदराव मोहिते यांना स्वामी कृपेने पुत्रप्राप्ती झाली. या मोहित्यांचा प्रपंच वाढला, मात्र आमदानी फारशी नव्हती. तेव्हा श्री स्वामींनी त्यांना शेतात विहीर खणावी आणि ऊस व हळद लावावी असे सांगितले. मोहितेंनी विहीर खणली, परंतु पाणी लागेना. तेव्हा स्वामींनी त्यांना विहिरीत हत्तीसारखा असलेला काळा पाषाण फोडावयास सांगितले. मोहितेंनी स्वामींच्या सूचनेप्रमाणे तसे करताच धो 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 पाणी वाहू लागले आणि विहीर पाण्याने गच्च भरली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.